ते बऱ्यापैकी आता या स्टेजला आलेलं आहे. पाहता पाहता आता जवळजवळ 10 फुटाच्या दरम्यान पुढच्या कड्याला इथे होऊन जाईल आणि त्याच्यावरती परत एक ताळ राहणार आहे. तर कमी खर्चामध्ये, विटापेक्षा कमी खर्चामध्ये होणार हे आपण बांधकाम आपण पाहत आहे. तर याला आपण 3 बाय 4च्या खिडक्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि आज याला आपण ज्या पट्ट्या टाकलेल्या आहेत तर या ठिकाणी एंगलचा पुढं आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी समोर वटा करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पत्र टाकायला याचा वापर व्हावा यासाठी आपण जे पट्ट्या दिसतात तुम्हाला, या पट्ट्या आपण या ठिकाणी अगोदरच गुंतवून ठेवलेल्या आहेत, जे की आपण याला नसता टाकता आल्या, आपल्याला विटाच्या बांधकामाला नसता टाकता आल्या. तर आता माल भावानी काढलेला आहे, ते या ठिकाणी आता जी भरती आहे ती प्लेटची भरती होणार आहे. तर आपण जर बघत असाल 13 बाय 20चं असलेलं हे बांधकाम शेतामध्ये करायला किंवा मग आपल्या राहायला सुद्धा करायला फार चांगलं मजबूत असं हे बांधकाम. भूकंप जर आला तर भूकंपामध्ये सुद्धा याला तडे जात नाहीत किंवा मग हे अंगावर पडत नाही, असं हे बांधकाम आपण पाहतोय. राहुल वाघ हाय भाऊ, राम राम. तर आता आपलं ज्यांनी बांधकाम केलेलं आहे ते असे ठेकेदार आणि आपले मित्र विठ्ठल मामा चाटे या ठिकाणी कामात गुंतलेले आहेत. आणि आता हे जे कडं आहे, हे ते कडं हे होऊन दुसऱ्या कड्याला आपण 10 फुटाची उंची जी ती गाठणार आहोत. तर ते 10 फुटानंतर आपण काम थांबवून त्याच्यावरती छत असल्यानंतर वरचा विचार नंतर करू. तर आता इथपर्यंत हे काम तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे जे काम आहे, हे काम जो आडवा स्लॅब असतो तो उभा स्लॅब आपण याला म्हणू शकतो. अच्छा भाऊ, रामराम.
राम राम.
तर सविस्तर व्हिडिओ आपण किती खर्च झाला तो आपण यावरती टाकणारच आहोत की या रूमला किती खर्च लागला, जेणेकरून तुम्हाला जर शेतीमध्ये अशी रूम करायची असेल तर तुम्हाला ती फायद्याची राहील. तर शेतीमध्ये रूम करत असताना काळीची जमीन जर असेल तर काळीच्या जमिनीमध्ये क्रॅक भरपूर जातात आणि त्याची खोली पायामध्ये भरपूर खर्च करावा लागतो. पण आता हे जे आपण रूम बांधतो याला पाया नाही केला किंवा मग खूप कमी केला किंवा मग केलाच नाही तरी चालतो, तंडी खाली टाकली वरती बांधकाम केलं तरी चालतं. कारण की हे जे कड्याचं काम आहे हे एकदम मजबूत असं आणि एकजीव झालेलं काम असतं, दगड झालेला असतो, त्याच्यामुळं ते काही जे काही दबणं क्रॅक जाणं हे असं काही होत नाही. तर भाऊंनी बरेच बांधकाम आतापर्यंत केलेले आहेत. तर शेतीला लागून जोडधंदा विठ्ठल मामासाठी ह्या अशा याचा करतात. त्याच्यामध्ये हे बांधकाम आलं, कड्याचं बांधकाम, कड्याची विहिरी, त्याच्यानंतर जाळी, अशा प्रकारे त्यांचा जोड व्यवसाय हा शेतीला असतो आणि शेतीला जोडधंदा असावा असं आपण नेहमी म्हणतो. तर तो शेळी, मेंढी, ट्रॅक्टर असा नसला तरी चालतो, असं जरी असलं तरी काही अडचण नाही, कारण की प्रत्येकानेच एकच व्यवसाय करावा असं काही गरजेचं नाही आहे.
आतापर्यंत किती खर्च आला, कारण मला ही घर बांधायची आहे. रवी पाटील भाऊ, याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण टाकणार आहोत, तो तुम्ही नक्कीच बघावा. एक ना एक रुपया काळजी घ्या जरा, काळजी घ्या, ते जरा दबलं तिथं. तर एक ना एक रुपयाचा खर्च जो आहे तो खर्च आपण त्यामध्ये मांडून ते करणार आहोत. ते तुम्ही नक्कीच सविस्तर व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल. जी शिडी आहे ती शिडी खाली दबली की असं कधीतरी काहीतरी होतं बांधकामाला, म्हणजे ते असं आलंच. लागलं का त्यांना रवी पाटील भाऊ, लागलं का सांगा?
नाही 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 काय
<laughs> लाईव्ह असताना झालंय.
नाही नाही काय नाही काय नाही.
<laughs> नाही ना, तर लागलं नाही, आम्ही सगळे बाजूलाच होतो. तर ते खाली दबल्या कारणानं तसं झालं. मुरुम टाकलेलं आहे तरी पाणी मारल्यामुळं ते तसं होऊ शकतं. तर नक्कीच शेतीमध्ये रूम करायची असेल तर प्रत्येक गोष्टीचा विचार करूनच आपण केलेली आहे. या ठिकाणाहून पाऊस येतो म्हणून इकडून एकही खिडकी ठेवली नाही. या ठिकाणाहून पाऊस मध्ये येणार नाही अशी काहीतरी अरेंजमेंट आपण करू. दोन खिडक्या व्हेंटिलेशनसाठी ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी दरवाजाचा पट जो आहे तो दरवाजाचा पटही आपण जर बघत असाल तर एंगलमध्ये घेतलेला आहे. याला माल जो आहे तो माल भाऊनी आपल्या कालवलेला आहे आणि आता याचं भरणं चालू होईल. आपल्या 13 बाय 20ला किती बॅग लागते दररोजच्या? 4 5 5 5 6 बॅग ह्या बांधकामासाठी लागतात.
पाच पाच सहा.
गजाची बांधणी अगोदरच केली जाते. वाळू आणि रेती या ठिकाणी तुम्हाला दिसते, जी की चांगल्या प्रतीची आपण आणलेली आहे. तर आता हे लांबून तुम्हाला घर असं दिसेल किंवा रूम अशी दिसेल. भविष्यामध्ये या ठिकाणी बरेचसे झाडं आपण बांधण्यात लावणार आहोत. आणि एकच डेपो त्यांनी केलेला आहे. पावसाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, तर तोपर्यंत ते भरून निघेल. आणि एकदा भरलं म्हणजे एकदा कडं भरलं की मग पाऊस त्याला काय करत नाही. फक्त एकदा भरेपर्यंत माल एकदा सेट झाला, एक 5-10 मिनटं झाली की ते नंतर मग आपल्याला त्रास देत नाही. पावसाचा अंदाज काय आज?
पावसानंतर बाहेरच यायचं माग आहे. आता काय करतो काय माहिती. महाभारत तर भरपूर आले, पण तो पाऊस यायच्या पहिले तर होऊन जाईल आपल्याला.
आभाळ भरपूर आले, होऊन जाईल. तर ही अशी रूम तुम्हाला रूम कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. यामध्ये आपण जे कड्याचं बांधकाम याच्यामध्ये हौदसुद्धा आपण पाहतो बऱ्याच वेळेस. तसाच जर आपण याला खिडक्या जर ठेवल्या नसत्या तर याचा हौदसुद्धा म्हणून वापर करता आला असता, बरोबर आहे का? तर असं हे किती खर्च येतो साहेब? खर्च नक्कीच मी सविस्तर व्हिडिओ ज्यावेळेस टाकेल त्यावेळेस खर्चसुद्धा याचा आपण त्यामध्ये घेणार आहोत. खाली मुरमाचं शेत असल्याकारणानं त्याला सपोर्ट चांगला आहे. आणि जरी काळीचं असलं तर काळीचे सुद्धा भरपूर. नमस्कार दादा, संगमनेरवरून पाहतो, छान व्हिडिओ असतात. Deepak भाऊ रामराम, नोकरी रामराम. तर याचा जो पाय आहे हा मुरमाचा पाय आहे, पण याचा काळीचा जरी पाय असला, काळीची जमीन जरी असली तरीही ते खचत नाही, कारण की खाली एकजीव असल्याकारणानं त्याला क्रॅक जात नाही. किती स्क्वेअर फूट बांधकाम आहे? 13 बाय 20 असं हे बांधकाम आहे भाऊ. 13 दुने म्हणजे 260 स्क्वेअर फीट बांधकाम हे येईल भाऊ रूमचं. तर हा राहण्याचा उद्देश म्हणजे हा एक आपला शेतीमधला एक रूम म्हणून आपण याला बांधत आहोत. राहण्यासाठी घर नाही, तर एक रूम म्हणून किंवा मग आपलं शेतीमधलं एक खोली म्हणून आपण हॉल म्हणून आपण असं बांधकाम हे चालू आहे. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. याचा सविस्तर व्हिडिओ बरेच जण जाणून घ्यायला तयार आहेत की याचा खर्च किती लागला. विटाच्या खर्चाच्या बाबतीमध्ये भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगा, आम्ही नवी तिथे लावली आहे. मग 8847740229 असा हा माझा नंबर. तर या नंबरवर तुम्ही लिहून घेतला असेल संजू भाऊ, 8847740229. तर याचा सविस्तर जो व्हिडिओ आहे तो आपण टाकूच की त्याला किती खर्च आला आणि विटाचा, ब्रिक्सचा आणि सिमेंटचा याच्यामध्ये काय फरक पडतो. ब्रिक्सचं बांधकाम शक्यतो पहिलं तळ आपण कोणी शेतकरी रानात करायला नाही म्हणतो, कारण की त्याला थोडं ठोकलं ढाकलं तरी ती भिंत पडती निघती असा समज आहे आपला. तर आपण तसं बांधकाम केलं नाही, त्याच्यामुळे आपण आपली स्वतःचीच आहे का? बरोबर भाऊ, माझी स्वतःचीच आहे. Deepak भाऊ, माझी स्वतःचंच बांधकाम चालू आहे. तर जे बांधकाम करणारे आहेत ते सुद्धा मित्रच आहेत. तर त्यांनी अगोदरही आपली कोंबड्याची जाळी असेल, त्याच्यानंतर विहिरीचं बांधकाम असेल, असं त्यांनी केलेलं आहे. आता हे कड्याचं बांधकामसुद्धा तेच करत आहेत आणि एक शेतकरी म्हणून, एक जोडधंदा म्हणून त्यांचा हा व्यवसाय खूप चांगला ते करत आहेत आणि प्रामाणिक करत आहेत. तर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी कामं केली त्या कोणीही त्यांची माझ्या ओळखीनं त्यांनी कंप्लेंट काय अजून तरी कोणी केलेली नाही. तर नक्कीच हा व्हिडिओ आपण सविस्तर पैशाचा किती खर्च लागला तो आपण नक्कीच टाकू. आता सध्या श्रावण चालू आहे त्याच्यामुळं आहे. तर सविस्तर व्हिडिओमध्ये आपण खर्च झालेला खर्च किती आणि दोन्ही विटा असतील, ब्रिक्स असेल किंवा मग सिमेंटचं हे बांधकाम असेल, याच्यामध्ये तुलनासुद्धा आपण नक्कीच करू आणि ते तुम्हाला जे काही आहे ते तुम्हाला समजण्यामध्ये किंवा बांधकाम करण्यामध्ये शेतीमध्ये ते वापर होईल, उपयोगी होईल. आपली स्वतःचीच आहे का? ओके. वर पत्रा टाकणार आहे की स्लॅब? सुशील भाऊ, वरती पत्रा टाकणार नाही किंवा स्लॅबसुद्धा टाकणार नाही, त्याच्यावरती आपण टाकणार आहोत सिमेंट फायबर शीट. तर त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्हाला राहील. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण जे दुसरा तळ राहील त्याच्यावरती आपण पत्र टाकू, असं एक नियोजन आहे. आणि हे नियोजनसुद्धा आपले विठ्ठल मामासाठी यांनी लावलेलं आहे. कोणते पिके लावलेले आहेत? अजून सध्या काहीच लावलेलं नाही आहे. अजून हे रोडच्या लगत असलेली ही जमीन आहे आणि सध्या रोड दिसतोय तुम्हाला. या ठिकाणी पूर्ण फळपिकं राहतील एवढ्या जागेमध्ये आणि काही सेंद्रिय भाजीपाला या ठिकाणी राहणार आहे. Deepak भाऊ. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बराच लांबला, तर सध्या थांबवतो. तर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्कीच करा हे आपणास विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना रामराम.